ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. जेवढं मोठं यज्ञ माझ्या रा- ज्ञानेश्वरांनी लिहिलं, ग्रंथराज ज्ञानेश्वरी लिहिली, पण ज्ञानेश्वरी पूर्ण झाल्यानंतर स्वतःकरिता काही मागितलेलं नाही. देवाकरिता एवढं उत्तम आणि उदांत कार्य केलेलं, पण माझ्या ज्ञानेश्वरांनी स्वतः करता काही मागितलेलं नाहीये. मागितलं ते तुमच्याकरिता, माझ्याकरता, या विश्वाकरिता मागितलं. जे खळांची व्यंकटे सांडू, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. ज्याला जे जे पाहिजे देवा ते ते तू देऊन टाक. आपल्या हिंदू धर्माचा कळस श्री ज्ञानोबा राय आहे. एवढी उदात आणि उन्मत आहे भावना. अरे देवा, ज्याला जे पाहिजे त्याला ते तू देऊन टाक.